वाजल्यात आता पावणे नऊ. इकडे बघा ही बाय करते. काय करते तू? हा बाय. हे बघा शंभर रुपये दिले माझ्या हातांच्या हिने. बाय. So good morning. आता चाललोय दुकानावर नाश्ता आणायला, अंडी आणि पाव. सो तुम्ही सर्व कसे आहेत? तुम्ही सर्व मजेत असणार. तर आता आता उठून झालं, आंघोळ वगैरे झाली, आता निघलो बाहेर. सो भेटू आपण थोड्या वेळानंतर. बर इकडे बघा माई काय खाते. माई काय खाते तू? माऊ काय खाते तू? अंडा. बघा अंडा खाते ही. अंडा कोण खाते? तिकडे बघा कसा अंडा खाते बघा. सकाळ सकाळी उठले अंडा मागते ती ताईकडनं. सो आपल्यासोबत असंच राहा. आपल्या ब्लॉगमध्ये आपण सर्व काही दाखवू आजचं काय काय नाही ते. चला. सो आपण आहे आता माफ्याच्या सी एन जी पंपला आलोय. सो नाक्यावर गेल्यानंतर आपल्याला दोन ट्रिप मारले आपण. त्याच्यानंतर इकडं एम बी पीमध्ये आलो, बिझनेस पार्कमध्ये. I T पार्कला आल्यानंतर तिथे एक आपल्याला भाडं भेटलं कोपरखैरण्याचं. ते कोपरखैरण्याच्या भाड्यावरून आपल्याला दुसरं भाडं भेटलं कोपरखैरणे स्टेशनच्या इकडचं. कोपरखैरणे स्टेशनच्या इकडनं पुन्हा आपल्याला घनसोलीचं भाडं भेटलं स्टेशनचं. ते सोडून आपण आता आलोय इथे माफ्याच्या सी एन जी पंपवरती. सो तुम्हाला दाखवतो सी एन जी पंप. आता इकडनं आपण गॅस भरून जाऊ आपल्या घरी. So bye. Gas भरून आता निघलोय. आता पोहोचलोय माफ्याच्या चेकपोस्टच्या जवळ. आता इथून नाक्यावर जाऊन समजेल कसा काय करायचं ते, घरी जायचं का थांबायचं. तू हसते हसते दिल में समाने लगा है, उन्हें भी दिखाओ, उन्हें भी दिखाओ, उन्हें भी बुलाओ, कहाँ है ये दुनिया वाले. इकडचा नजारा बघा किती भारी आहे. वातावरण खूप छान आहे इकडचं. हे इकडे बघा पप्पा, ही बघा बघा बघली पप्पा आला बी ना लगेच. हा पप्पा इकडे बघा, बघा कशी चिपकली बघा, बघली कशी चिपकते. चले
आ ते उठली नाही अजून.
काय बोलतोय आ?
ते बघा.
इकडे बघा ही मॅडम बघा, आमची मॅडम बघा, ही बघा कशी झोपले बघा. रात्री साडेबारा वाजता झोपले, तर आता वाजल्यान अकरा तरी सुद्धा ती उठना. मा ए दीदी बेटा उठ, स्कूलला जायचं नाही. ए दीदी इकडे बघा बघा बघली अजून उठना. बारा दहा घंटे अकरा घंटे जरी झोपले तरी उठना ती. सो आपण आलो घरी, नाही थांबलो आपण. माव इकडे बघा नाचते बघा कशी शंकर आणि कशी करते नाचते कशी माव तू दाखव कशी नाचते दाखव. हा ही बघा अशी नाचते. आता जाईल रिद्धी जवळ हा, ती बा जेली तिच्या जवळ का आता तिला जेल न मिटली ना का ते बघ ते बघ बघले तिला पप्पी पिप्पी देते बघा ते बघ इकडे बघा बघितली बघितली हे बघ याची दोघींची बघा अशी मारेल ती तिला, पण ती झोपलेली असेल ना का तिला पप्प्या काय झेल तिला एक करील. ए रिमोट नको घेऊ, रिमोट एसीचा तो ठेव तिथे, तो ठेव ठेव तिथे, तो ठेव तिथे रिमोट. हा ठेव, शानी आहे माझी पोर. दीदीला उठ <laughs> तसं नाही करायचा. पापू घे पापू दीदीचे. ए बाय कर ना बाय कर इकडे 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 माऊ इकडे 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 माझ्याकडे बाय कर. आज जरा लवकरच गेलतो सोडायला रिद्धीला शालन. ती बोलते आज पप्पा एवढे लवकर जायचं, म्हणलं हो आज लवकर जाऊ बोला. तिला सोडली, तिचं जेवण झाल्यानंतर आता आम्ही आल्या जेवायला. आज जरा काहीतरी बनवले स्पेशल स्पेशल आहे वाटतं. इकडे बघा ग्रीन चिकन. चला या तुम्ही पण जेवायला. आता आता भेटू आपण जेवल्यानंतरच. ही बघा इकडे बघा रिद्धी बघा, ही पण पप्पा करीत आली बघा. चल तिकडे थांब, तिकडे थांब, इकडे थांब, ये चले. इकडे बघा आली बघा. बघा ताईचे पापड चालू आहेत आज. आज ताई पापड बनवते. इकडे बघा हिला दिला हे साड्या हिच्या. आमचा बाबा बघा ताईच्यासाठी काम करतो. ही सर्व तयारी बाबा करतो ना, ही ताईची करते खाडवल्या काढासाठी, चकल्या खाडवल्या आणि पापड. हे बघा इकडे पापड बघा सुकलेत बघा. हे बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पापड बनवते ताई आमची. इकडे बघा हे पापड बघा. आणि इकडे बघा यांची खेळणी काढली हिनी. हिला काय आता ए काय तो पतलू हातात पतलू भेटले हिच्या, टकला आहे. अच्छा सरळ बस तू नीट. इकडे बघा रिद्धीची खेळणी.
सो उठून गाडी बिडी धुवून झाली आहे. आता जातो आंघोळ करायला. आंघोळ करून झाल्यानंतर आपण निघू आपली रिक्षा घेऊन. टाकीवर चढल्यानंतर मस्त व्ह्यू दिसतो टाकीवर. माऊ काय करते माऊ? माऊ चला इकडे बघा, मग बोटाला धरले ना खेचीत चालवले मला. इकडे बघा कुठे चालवले, कुठे जाऊ बाबू मी, कुठे चालते? बोटाला धरून मला घेऊन आल्या का ते बघ काय सांगते काय माहिती नाही आता काय घेऊन चालले मला तर आता ही. बाबू कुठे काय बाबू दाखवते मला काय काय कुठे बोटा धरून चालले मला? ते बघ म्हणा ओढते बघ, ते ओढते बघ म्हणा. अरे काय चालवली म्हणा पोटा धरून? हा काय हा काय कुठं? इकडे बघा नाचते बघा झेंडा घेऊन कशी. हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, काहीतरी गुंडलते तिचे भाषण. इकडे बघा, बघ ना
सगळीकडे सामान ठेवायला जागा भेटली.
कशी नाचते बघा ही, एकटीच एकटीच नाचते झेंडा घेऊन. ते बघ.
तू पण नाच ना पप्पा, व्हिडिओ काढतो ना बाळा. ए बाबू.
माई सो वाजल्यात आता साडेपाच, आपला टाइम झाला निघायचा. बाई आले घरी, आता बाईला घेऊन चालल्या काकांच्या इथं बंगल्यावर. तसाच मी जाईन डायरेक्ट रिक्षावर. बाय.
चला आपण भेटू आता संध्या संध्याकाळी आपल्या स्टँडवरती. इकडे बघा, हे बघा, ही मोठी वहिनी कवा पण इथं येत ना हा ग. ही ही मोठी वहिनी हा का, ही मोठी वहिनी, काकू, स्नेहा, यो भाऊस रणजित, यो अक्षय काकू, यो जॅकी, यो आमचा जॅकी आहे का. इकडे बघा, यो यो मेन मे फॅमिली मेंबर आमचा जॅकी. हा इकडं आलो आम्ही काकूंच्याकडं. आता आम्ही इथून चाललो घरी. चला तुम्हाला भेटतो नंतर आम्ही. हाय बाय करा ना, बाय कर. आता आम्ही आलोय घरी. सो आता वाजल्या सव्वा अकरा. आपल्याला आपला ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही बघा, ही माझी रिद्धी. आणि आपल्याला लाईक केल्याशिवाय जाऊ नका तुम्ही पुढे. चला गुड नाईट.